नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ते असा दिर्बादेवीच्या दर्शनाक. कारण कसा की दिर्बादेवी आज जाणार आपल्या भावाच्या भेटीक. तब्बल 12 वर्षानंतर हे जो योग इलो असा ना, ह्यो काय असा तो बघूया. तर गणपती बाप्पाचं ह्या ज्या मंदिर असा ना, ह्या असा देवगड किल्ल्यावरती आणि जामसंड्यातून ही देवस्वारी येणारा, म्हणजेच दिर्बादेवी भेटीक येणारा. तर मग चला ह्यो बघूया कसो होतो, आपण तोच बघूक जाऊचो असा. आणि मग एक पुढे त्यांची म्हणजे ती देवभेट कशी असतात ती पण बघूया. त्याच्यानंतर मग ते जेव्हा परतीच्या प्रवासाक लागतील तेव्हा आपण बघूया. आता आपल्या तास तसाच बघूचा असा, कारण आपल्याक झालो उशीर असा, म्हणून आपण डायरेक्ट तिकडे जाणार असं. तर चला तिकडे जाऊया. आणि हां, पुन्हा नवीन एक संस्कृती, पुन्हा एक नवीन गोष्ट. तर मग ह्या ज्या परंपरा असतात ना, कशा असतात ते बघा. ह्यो तुमच्यापर्यंत आणण्याचा एक प्रयत्न होतो. ह्यो जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करायचं असेल तर KOKANASATHI_KAYPAN या इंस्टाग्राम ID पण फॉलो करूया. तर मित्रांनो चला जाऊया, आपण भेटीक जाऊया.
तर मित्रांनो आपण बघता आता सध्या आपण इलासा ते असा गणपती बाप्पाचं मंदिर, म्हणजेच देवगड किल्ल्यावर असणारा ह्या गणपती बाप्पाचा मंदिर. हैसर दिर्बादेवी भेटीक येता. दिर्बादेवीचे बंधू जे की गणपती बाप्पा असत त्यांच्या भेटीक येतात. ह्यो योग तब्बल 12 वर्षानंतर येतो असा. तर मग आता जसं बघताच आपण तसं हैसर मेळावा लागलो असा आणि मेळाव्यात भाविक येतं आणि आपला घराणा झाला की मग हे ढोल होतं. ढोल वाजवले, ढोलावर काठी पडली की मग अवसर संचारतात. आता हैसर ना देव बाहेर पडले आणि देव पुन्हा परतीच्या प्रवासाला. तर मग हे अवसर शिवपुरा असेच आता चलत जातले. सोबत गर्दीची बघता तर मग ही कोणी आणलेली गर्दी नाही, तर ही श्रद्धेची गर्दी असा. ह्या गर्दी भाविक अगदी मनोभावे येतात आणि जेव्हा मेळावा असता तेव्हा मागणी मागतात आणि त्याचा निवारण.
बाहेर पडल्यानंतर किल्ल्याचा एक मुख्य प्रवेशद्वार असा, थंयसर आता आपण बाहेर पडताना बघतो.
सागर, जरा बाजू.
पुढे बघूया अजून खंय खंय देव थांबतील ते, कारण दर्शनासाठी खंय पण ज्या सुवासिनी असतील त्या थंयसर आपली ओटी भरूक येतात. पुढे चला आपण पुढे बघूया. ढोलाचो जो आवाज असा तो आवाज अगदी पारंपरिक पद्धतीने ढोल वाजवतं तेव्हा मन अगदी तृप्त होतं. ती गर्दी अशीच चालते. पुढे आपण चाललो बघा, तर ही वाट असा आणि देव जेव्हा भेटींका जातं तेव्हा असेच आड वाटेन जातात. पण मग शेवटी काय बोलला तरी देवांची महिमाच असावी. अशा पद्धतीत हे आड वाटेन चालत जातात. पुढे जसं बोललंय तसं आपल्याला बघूक मिळतलंय. चला हैसर आपण पुढे जाऊया. पण मग ह्यो परतीचो प्रवास ह्यो तात्पुरतो आताचो जो असा तो हैसरच मर्यादित नसा. हैसर ना जेव्हा आपण पुढे जाऊया, पुढे जाऊ तेव्हा बघूक मिळालं.
तर मित्रांनो, परतीच्या प्रवासाला आई दिर्बादेवी रामेश्वर निघाले आहेत आणि आता मांडवी कस्टम या ठिकाणी आलेले आहेत.
हैसर आपण पुढे येईल, पुढे बघू किंवा दर्शन घेऊ भाविकांची तशीच गर्दी असा.
आणि इथे बघू शकता तुम्ही, प्रत्येक भाविक ओटी भरून घेण्यासाठी उभे राहिलेले आहेत रोडवर.
ह्योच तो असा किल्ल्यावर जाणारो रस्तो असा. समोर बघा थंयसर भाविक पुन्हा बाहेर पडतात. हयसर ज्या श्रद्धेन ज्या भाविक येतात म्हणजेच आपले हयसरली जे कोकणातली लोकं असतात ना ते ह्या गोष्टींवरती भरपूर विश्वास असा, ती श्रद्धा असा त्यांच्यावरती. हयसर आता जसं औक्षण करतं तसं औक्षण करताना आपल्या काही बायका दिसतात. पुढे गेल्यावरती बघा, ही अशीच निरंतर चालणारी वाट. ही देव जेव्हा वस्तीक जातं तेव्हा मग थंयसर संपता. पण मग ह्यो तात्पुरतो थांबा असतो. पुढे गेल्यावर पुन्हा आपल्याक बघूक मेळटले की दुसऱ्या दिवशी पुन्हा देव आपल्या चालीक लागतात. चला असे चलत चलत जाऊया. देवांच्या सोबत चलताना आपल्या पण अंगात एक वेगळीच ऊर्जा संचारता. जसं बोललं होतं तसा हे बघ, थंयसर आता ह्या सुवासनेच्या बायका असत ते देवांचा औक्षण करतात आणि थंय त्यांची गाराणी आणि ओटी भरतात. मग पुढे देव पुन्हा त्यांच्या वाटेक लागतात. अत्यंत रम्य असे हे दृश्य असतं. ही जी दृश्य असत ना ही बघण्यात पण लोकांची खूप उत्सुकता असते.
पुढे पुन्हा आपण खाली लावू. खाली आता हैसर पुन्हा बघा, जसं मगाशी बोललोय तसेच सुवासिनी बायका पुन्हा वाट बघतात देवांची. तर हे जागोजागी जय काही देवाची जागा असते, थंयसर थांबतात, काही सुवासिनी बायका असते त्यांच्यासाठी थांबतात, त्यांची ओटी भरूची असता आणि त्यांचे जसं बोललंय तसे गाराणे असतात. मेळावो असोच निरंतर चालता. जेव्हा जेव्हा देव थांबले जातात ओटी भरून मग ते गाराणे घालतात. आपला मागणं जे मागणं देवांच्या समोर ठेवणार, आपले जे संकट असतील त्याच्यातून जसं देव तारतात तसंच त्यांका ते गाराणे घालतात आणि मोठ्या श्रद्धेने आपली हीच इच्छा असतात की बाबा देवा सगळ्यांका सुखी ठेव. ढोलांचो जसो आवाज आपल्याक मंत्रमुग्ध करता तसंच प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी देव हे त्यांची अपरंपार लीला आपल्याक बघूक मिळता. हे असंच चालत राहतं. आता आपण पुन्हा पुढे जाऊया. हैसर ना आता पुन्हा आपण परतीच्या प्रवासात लागलो. देव आता हैसर ना पुन्हा देव आणि देवी. तर ही दिर्बादेवीची जी स्वारी होती या देवस्वारीने आता आपलो पुढचा प्रवास करायचा. थंयसर ना पुढे जाऊया. चला जाताना प्रत्येक गोष्टी पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही, कारण आपल्या ह्या गोष्टी अवगत असत. पुढे प्रत्येक ठिकाणी देव, प्रत्येक भाविक, प्रत्येक भक्त यांचा जे मागणी असत, गाराणी असत, ती ऐकून घेतात आणि त्यांचा
आणि चाललो म्हणजेच मग आपलं निरोप घेते म्हणून मग आपला रोजचं सांगणार, रोजचं मागणार ते रोजचं करा. माझी जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर कोकणासाठी _ काय पण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो चला पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.